जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हटलं जातं, पण तीच परभणी आज हिंसक आंदोलनानं पेटली आहे. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची एका माथेफिरूने विटंबना केल्यानंतर आज परभणी हाक देण्यात आली होती. मात्र या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. दुकानांची जाळपोळ आणि दगडफेक या घटनांनी परभणीला उग्र रूप आलंय. पोलिसांनीही आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. तरीही सध्या परभणीत तणावपूर्ण स्थिती पाहायला मिळतेय. मात्र परभणीत असा प्रकार कसा काय घडलाय, नेमकं काय घडलंय, परभणीच्या या दंगलीला जबाबदार कोण, याचीच माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात आधी समजून घेऊयात की नेमकं काय घडलंय. तर परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महामार्गाजवळ भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचा पुतळा आहे. या पुतळ्याचे मागील काही महिन्यांपूर्वी सुशोभीकरण करण्यात आलं होतं. पूर्णाकृती पुतळ्याच्या समोर भारतीय संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूने विटंबना करत तिचा अवमान केला. सदर व्यक्तीने प्रतिकृतीवरील काचेचे आवरण तोडून ती उचलण्याचा प्रयत्न केला. त्यात ती काच फुटली आणि प्रतिकृती खाली पडली. काल म्हणजेच मंगळवारी सायंकाळी 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. या घटनेची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे पुतळ्याजवळ मोठा जमाव जमला आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदरील कृत्य करणाऱ्या व्यक्तीला परिसरातील नागरिक, युवक आणि जमावानं चांगलाच चोप दिला. या संपूर्ण प्रकाराने परभणी शहरात काल संध्याकाळी तणावाचं वातावरण तयार झालं होतं. या घटनेनंतर संतप्त झालेल्या काल आंबेडकरी अनुयायींकडून आंबेडकर पुतळा परिसरात जोरदार निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांकडून काल रेल रोकोही करण्यात आला. यानंतर रात्री उशिरापर्यंत परभणीत आंदोलनं सुरू होती. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या हाकेला आता हिंसक वळण लागलं असून आंदोलकांनी मोठ्या प्रमाणावर बंद दुकानांवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेला स्टेशन रोड, गुजरी बाजार, अष्टभुजा देवी चौक, गांधी पार्क, शिवाजी चौक या भागासह जिंतूर रोड, वसमत रोड या भागातील वाहनांना टार्गेट करत तोडफोड करण्यात आली. तसंच पोलिसांच्या गाड्यांवर ही दगडफेक करण्यात आली. शहरातील विसावा कॉर्नर या परिसरामधील व्यापाऱ्यांनी बाहेर ठेवलेले PVC pipe पेटवून देण्यात आलं आणि या पाईपला मोठ्या प्रमाणावर आग लागल्याचं पाहायला मिळालं. सर्व परिस्थिती हाताबाहेर जातेय हे दिसताच पोलिसांनी ऍक्शन घेत या आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज केला. तसंच संपूर्ण शहरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दंगल नियंत्रण पथक आणि अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी या संपूर्ण प्रकारावर गंभीर इशारा दिलाय. ही गोष्ट अत्यंत लाजिरवाणी आहे. येत्या 24 तासात प्रशासनाने सर्व हल्लेखोर समाज घटकांना अटक केली नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा आंबेडकरांनी दिलाय. याबाबत त्यांनी ट्विट करत म्हटले, परभणीत जातीयवादी मराठा समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याची केलेली भारतीय राज्यघटनेची तोडफोड ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याची किंवा दलित अस्मितेच्या प्रतीकाची अशी तोडफोड होण्याची ही पहिलीच घटना नाहीये. वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्हा कार्यकर्ते प्रथम घटनास्थळी होते आणि त्यांच्या निषेधामुळे पोलिसांनी FIR दाखल केली आणि एकाला अटक केली. कायदा आणि सुव्यवस्था रोखण्याची विनंती सर्वांना करतो. जर येत्या 24 तासात सर्व हल्लेखोरांना अटक केली नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा prakash ambedkar यांनी दिलाय. तर दुसरीकडे काही ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या आहेत, पण परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही घाबरून जाऊ नका, असं आवाहन ठाकरे गटाचे आमदार राहुल पाटील यांनी केले. परभणीचे खासदार संजय जाधव यांनीही आंबेडकर जनतेला शांत करण्याचा प्रयत्न केला. काल झालेली घटना ही दुर्दैवी आहे. या घटनेचा मी निषेध करतोय, पण आता जी काही परिस्थिती आहे ती शांतपणे हाताळावी. या घटनेचा निषेध नोंदवताना इतरांना काही त्रास होणार नाही याचीही आपण काळजी घेतली पाहिजे, असं आवाहन संजय जाधव यांनी आंबेडकरी अनुयायांना केले. या एकूण सर्व प्रकारानंतर परभणी जिल्ह्यात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 लागू केले. शहर आणि जिल्ह्यात असलेले तणावाचे वातावरण पाहता हे कलम लावण्याची विनंती पोलीस अधीक्षकांनी केली होती. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी ते लागू केले. यामुळे जिल्हाभर सार्वजनिक ठिकाणी 5 पेक्षा जास्त व्यक्तींना जमा होण्यास मनाई आहे. Mobile, fax, xerox centre, internet सेवा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आज 11 डिसेंबरच्या दुपारी 1 वाजल्यापासून हे आदेश लागू राहतील. मात्र एकूण सर्व परिस्थिती पाहता परभणीत दंगलीने सर्वसामान्य नागरिकांचं जगणं मुश्किल झालंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय? परभणी जिल्ह्यातील या एकूण सर्व हिंसक वातावरणाला कोण जबाबदार आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.